तर कल्याण शीळ रस्त्यावरती गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या ट्रॅफिकमुळे जनता त्रस्त आहे. मात्र डोंबिवलीकर सहनशील असल्यानं तिथे उद्रेक होत नाही आणि म्हणूनच सत्ताधाऱ्यांच्या डोक्यात हवा गेली आहे, असा दावा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे शहर प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलाय. शहरामध्ये वाढलेलं ट्रॅफिक समस्या आणि त्यात वाढणारं तापमान यामुळे जनता हैराण झालेली आहे. आता लोकांनी रस्त्यावर उतरून आवाज उठवावा असं आवाहन सुद्धा दीपेश म्हात्रे यांनी केलंय.
आपण तर बघितलं तर डोंबिवलीमध्ये पूर्व पश्चिमला जाण्यासाठी एक एक तास लागत आहे. शिलफाटा रोडवरती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकच्या समस्येला लोकांना सामोरं जात आहे. डोंबिवलीचे लोक खूप सहनशील झालेले आहेत. डोंबिवलीमध्ये बाकीच्या शहरांसारखा उद्रेक होत नाही, म्हणून इथले राजकारणी जे आहेत, इथले जे लोक आहेत, जे सत्ताधारी लोक आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये वेगळी हवा आहे. लोक जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत या प्रश्नांना वाचा फुटणार नाही.